आज कारगिलचा विजय दिवस पण आहे. कारगिलची लढाई सगळ्यांना ज्ञात आहे आणि त्या वॉरमध्ये जे जवान शहीद झाले त्यांना सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना अभिवादन करतो आणि कारगिल विजयाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना, सर्व जनतेला शुभेच्छा देतो.
दादा, ज्यांची 1 इंच जमीन
खोपकरांनी आता इशारा दिला मनसेचे जे नेते.
हे मी तुम्हाला सांगू का, जर चित्रपट उत्तम असेल तर सगळे चित्रपट लावतात. मला आमचा मागचा काळ आठवतो, दादा कोंडकेंचे 7 का 8 चित्रपट सिल्वर जुबिली झाली. सांगावं म्हणजे सुरुवातीला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना सांगावं लागलं, पण एकदा चित्रपटाला त्यांना स्क्रीन मिळाला. आज लोकांना तुम्ही बळजबरी करू शकत नाही. उत्तम चित्रपट आला तर लोक त्या चित्रपटाला प्रतिसाद देतात. करोडो रुपये खर्च केले आणि चित्रपट लोकांच्या मनात उतरला नाही तर तुम्ही बळजबरी कुणावर करू शकत